Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती खास मकर संक्रांती निमित्तच असणार आहे, कारण उद्या 14 जानेवारी 2025 रोजी आहे मकर संक्रांती. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा सण आनंदात जावो आणि इथून पुढे येणारा प्रत्येक दिवस देखील तुमच्यासाठी आनंद घेऊन येवो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मकर संक्रांतीला काही गोष्टी आवर्जून केल्या जातात तर काही प्रकर्षाने टाळल्या जातात. तर त्याच विषयी आजची संपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पण तत्पूर्वी संक्रांती देवीबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. फार वेळ तुमचा घेणार नाही, फक्त महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, मकर संक्रांती देवीच्या हातामध्ये शस्त्र म्हणून तिने गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे. संक्रांती देवी वयाने कुमारिका आहे व ती बसलेल्या अवस्थेत आहे. आता ती सर्प जातीमध्ये आहे आणि मोती धारण केलेला आहे. तिचं वार, नक्षत्र, नाव महोदरी आहे आणि मकर संक्रांती देवीने पिवळा रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की संक्रांती देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू महाग होतात आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होतं. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिलांनी केस धुवायचे असतात. तर नक्कीच या संबंधीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर बनवलेला होता. आज सगळ्यांनी आपल्या अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून अंघोळ केली असेल आणि डोक्यावरून पाणी हे घेतलंच असेल. आता असा प्रश्न पडतो की संक्रांतीच्या दिवशी केस धुवावे का? तर संक्रांतीच्या दिवशी केस धुतले जात नाही. आपल्याला केस धुवायचे असतील तर हे भोगीच्याच दिवशी धुतले जातात. या व्यतिरिक्त संक्रांतीचा दुसरा दिवस जो असतो म्हणजे करचा दिवस, किंक्रांती त्याला म्हटलं जातं, तर ह्या दिवशी देखील केस धुतले जात नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे चुकूनही संक्रांतीच्या दिवशी तुम्ही केस धुवू नका. आता मकर संक्रांतीची जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करता येऊ शकणार आहे, कारण मकर संक्रांतीचा जो शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 8:44 सुरू होत आहे, तर तो सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर जी सुगड पूजा मांडणी आहे ती आपण ह्या कालावधीमध्ये कधीही करू शकतो. आता अर्थात आपण सकाळी सकाळीच पूजाविधी करून घेत असतो, पण क्वचित काही ना शक्य नसेल सकाळी सकाळी करणं तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. पण तरीही या काळामधला जो 1.5 तास आहे म्हणजेच राहुकाळ जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. तर उद्याचा जो राहुकाळ असणार आहे तो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे जर तुम्ही दुपारी पूजा मांडणी करण्याचा विचार करत असाल तर हा जो कालावधी आहे 1.5 तासाचा तो आपल्याला अजिबात वापरायचा नाही. या काळामध्ये तुम्ही पूजा करू नका. सुगड पूजा मांडणी जी आहे ती या अगोदर करून घ्या किंवा यानंतर तुम्ही करू शकतात. तर पूजा मांडणी कधी करायची हे देखील तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये जर सवाष्ण एकापेक्षा अधिक असतील तर प्रत्येकाची वेगळी पूजा मांडणी करायची आहे. बऱ्याचदा असं होतं की एकच पूजा मांडणी केली जाते, म्हणजे फक्त 5 बोळके एक सवाष्ण ठेवते आणि त्यावरच सगळ्या सवाष्ण पूजा करतात, पण हे चुकीचं आहे. तुम्हाला जर प्रत्येकीसाठी बोळके आणणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त तांदळाची रास मांडली तरीही चालतं. त्यावर जरी पूजा केली, एकाच सवाष्णीच्या नावाने बोळके आणायचे पण बाकीच्यांनी तांदळाची रास मांडून पूजा केली तरीही चालतं, पण वेगवेगळी पूजा मांडायची आहे हे लक्षात घ्या. आता sugadpuja मांडणी झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम केलं जातं ते म्हणजे आपली जी sugadpuja आहे ती झाकून ठेवली जाते. आता हे अनेकांना ठाऊक आहे, पण नवीन कोणी असेल त्यांना फारशी याबद्दल माहिती नसेल तर त्यांच्यासाठी नक्कीच ही माहिती उपयोगाची ठरू शकते. आपली sugadpuja मांडणी झाल्यानंतर देवी मातेला प्रार्थना करायची की आपल्या घरातलं जे ऐश्वर आहे, जे अन्नधान्य आहे ते कायमस्वरूपी असंच राहू दे, घरामध्ये कायमची भरभराट राहू दे अशी प्रार्थना करून घ्यायची. आणि त्यानंतर दिवा वगैरे बाजूला करायचा आणि ते जे सुगड मांडणी आपण केलेली आहे किंवा जर तुम्ही तांदूळ ठेवलेले असतील तर त्यावर आपल्याला एक कोरा ब्लाऊज पीस टाकायचा आहे. बघा, अशा प्रकारे ती पूजा मांडणी आपल्याला झाकूनच ठेवायची आहे, ती उघडी ठेवायची नाही. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून अजून कुठल्या गोष्टी करायच्या आहे तर नेहमीप्रमाणे आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर उद्याच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायचे आहे. फक्त डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे, दारामध्ये छोटीशी छानशी रांगोळी काढायची, हळदीचं लेपन करायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर एक तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि आपली जी देवपूजा आहे ती करताना देखील आपल्याला त्या ठिकाणी जो दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे. जर तुम्ही तिळाचं तेल वापरणार असाल तर हरकत नाही, तुम्ही त्या पद्धतीने देखील दिवा लावू शकतात. आता महिलांनी संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सौभाग्याच्या गोष्टी खरेदी कराव्या. त्यामध्ये मुख्य येते ते म्हणजे हिरव्या बांगड्या. बघा, लाखेच्या बांगड्या देखील भरल्या जातात. जर लाखेच्या बांगड्या घेणं शक्य असेल तर एक तरी बांगडी तुम्हाला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकतात. हिरव्या रंगांऐवजी जर तुम्हाला लाल रंग घ्यायचा असेल तर तो घेऊ शकतात. फक्त पिवळा रंग यावर्षी घेऊ नका, कारण संक्रांती देवी जी आहे ती पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या वस्तू आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायच्या नाही. बरेच जण म्हणतात की वर्षभर आपल्याला तो रंग वापरायचा नाही का, तर हे बघा, फक्त त्या दिवसासाठी किंवा आपण जे हळदी कुंकवाचे कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत करत असतो त्या कालावधीमध्ये शक्यतो पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाच्या ज्या इतर गोष्टी आहे, जसं की आपण सोन्या नाण्याचे अलंकार घालतो किंवा हळद वापरतो, तर मग ह्या गोष्टी चालू शकतात. कारण हळद म्हटलं तर कुंकवानंतर हळदीचाच नंबर लागत असतो. सौभाग्याच्या गोष्टी या मानल्या जातात आणि आपण हळद वापरली नाही तर मग कसं चालेल, म्हणून आपल्याला हळद वापरायची आहे. हळदीबाबत सोन्याच्या बाबतीत तो नियम नाही, फक्त वस्त्राच्या बाबतीत आहे, त्यामुळे आपल्याला तो नियम वस्त्राच्या बाबतीतच पाळायचा आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. मग ते लहान मुलं असू द्या, महिला असू द्या, पुरुष असू द्या, पिवळा रंग आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायचा नाही. बांगड्या भरताना देखील महिलांनी खास करून पिवळा रंग अवॉइड करायचा आहे. त्यानंतर संक्रांतीसाठी जर तुम्ही नवीन साडी घेतलेली असेल तर ती जी साडी आहे ती सर्वप्रथम तुळशी मातेला अर्पण करायची आहे. म्हणजे काय, तर त्या साडीचा जो पदर आहे तो सर्वप्रथम तुळशी मातेवर टाकायचा आहे आणि त्यानंतर ती साडी आपण परिधान करायची आहे. असं केल्याने देखील आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते. या व्यतिरिक्त तुम्ही तुळशी मातेला चुनरी अर्पण करू शकतात, लाल रंगाचा कलावा देखील अर्पण करू शकतात. आता या दिवशी तुळशीला देखील तीळ अर्पण केले जातात. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे कशा पद्धतीने तीळ अर्पण करायचे, तशा पद्धतीने तीळ अर्पण करा. ओंजळीने पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने तिळाचं पाणी तुळशीला अर्पण करायचं, याने पितृदोष देखील दूर होत असतो. त्यासोबतच सूर्याला अर्घ्य देताना देखील आपल्याला तिळाचा आवर्जून वापर करायचा आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा त्या गोष्टी सांगून तुमचा फार वेळ घेणार नाही. पण जे कोणी नवीन व्हिडिओ बघत आहात त्यांच्यासाठी पुन्हा एकदा थोडक्यात सांगत आहे. तर उद्या सूर्याला अर्घ्य देताना देखील आपल्याला तिळाचा वापर हा करायचाच आहे. आता काय करायचं हे आपण जाणून घेतलं, पण काय करायचं नाही हे देखील जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशीच हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. जर तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या दिवशी करणार असाल किंवा संक्रांतीच्या दिवशी न करता तुम्ही इतर कुठल्याही दिवशी करणार असाल तरीही तुम्हाला ज्या तीक्ष्ण टोकदार वस्तू आहेत त्या वाण म्हणून द्यायच्या नाही. मग कैची असेल, सुरी असेल, अशा गोष्टी आपल्याला चुकूनही द्यायच्या नाही. आता त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे दान करू नये. आता बघा, मकर संक्रांत म्हटलं तर काळ्या रंगाला विशेष असं महत्त्व असतं. आपण काळे रंगाचे कपडे परिधान करू शकतो, पण उद्याच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाच्या कपड्यांचं दान चुकूनही करायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त तुम्ही तिळाचं दान करू शकतात. आर्थिक क्षमतेनुसार तुम्हाला जे दान करायचं असेल ते तुम्ही नक्कीच करू शकतात, फक्त त्यामध्ये काळ्या रंगाचा समावेश करू नका. त्यानंतर उद्याच्या दिवशी झाडं फुलं देखील तोडायचे नसतात. अगदीच तुळशीची पानं देखील आपल्याला पूजेसाठी हवी असतील तर ती आपल्याला आदल्या दिवशी म्हणजे आजच तोडून ठेवायची आहे. तुळशी मातेला आपल्याला स्पर्श करायचा नाही. कलावा, चुनरी हे अर्पण करताना वरचेवर आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. खूप असं स्पर्श करायचा नाही किंवा तुळस तोडायची नाही. यासोबतच दुसऱ्या झाडांची फुलं देखील आपल्याला तोडायची नाही. पूजेसाठी हवी असतील तर तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात किंवा मग तुम्ही बाजारातून आणणार असाल तर ती तुम्हाला चालू शकतात. संक्रांतीच्या दिवशी तेलाचं देखील दान करू नये. बघा, जर तुम्हाला कुणाला तेलाचं दान करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नंतर कधीही करा, पण संक्रांतीच्या दिवशी तेलाचं दान चुकूनही करू नये. किंवा या व्यतिरिक्त आपल्या ज्या काही सौभाग्याच्या गोष्टी आहेत त्या उद्याच्या दिवशी आपल्याला घराबाहेर काढायच्या नाही, पडू द्यायच्या नाही, एवढी काळजी घ्यायचीच आहे. संक्रांतीनिमित्त बरेच जण झाडूचं दान करत असतात, पण हे देखील चुकीचं आहे. बघा, झाडूचं दान करावं, पण कुठे? फक्त मंदिरात झाडूचं दान करावं. पण संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही झाडूचं दान करण्याचा विचार करत असाल तर ते चूक करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी कधीही झाडूचं दान करू नये. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दान करायला जरी महत्त्व असलं तरीही त्याच्यासाठी आपली आर्थिक क्षमता लागते असं म्हटलं जातं. पण हे बघा, तुमच्या दारावर जर एखादी व्यक्ती आली, ती काहीतरी खायला मागत आहे तर तिला रिकाम्या हाती पाठवू नका. साधं चपाती का होईना त्या व्यक्तीला खायला द्या, काहीतरी तिला द्या, 5 रुपये का होईना पण द्या, पण त्या व्यक्तीला आपल्या घराच्या समोरून असं रिकाम्या हाती पाठवू नका. आता जी मागणारी लोक आहे ती या कलियुगामध्ये फसवे देखील असतात, हा देखील अनुभव अनेकांना येतो. त्यामुळे कोणीही दारावर आलं तर पटकन आपण त्यावर विश्वास ठेवत नाही. पण त्या ठिकाणी जर ती व्यक्ती खूप काही मागू लागली तर आपल्या आर्थिक क्षमतेनुसार तिला थोडंसं द्यायचं आहे आणि हात जोडून तिची माफी मागायची आहे, पण रिकाम्या हाती कोणालाही जाऊ द्यायचं नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायचीच आहे. त्यासोबतच गोमातेची सेवा देखील आपल्याला करायची आहे. गोमातेला आपण हिरवा चारा खायला देऊ शकतो. त्यासोबतच तिळाची चपाती, तिळाची भाकरी देखील आपण देऊ शकतो. त्यासोबत गूळ, चणा डाळ ह्या गोष्टी जरी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला खाऊ घातल्या तर त्याने देखील आपल्याला पुण्यफळ लाभत असतं. तर स्वामी भक्त हो, उद्याची जी मकरसंक्रांती आहे ती गोड व्हावी असं वाटत असेल तर निश्चितच आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. त्यासोबतच आपले कष्ट जे आहे ते प्रामाणिकपणे करायचे आहे, कारण जिथे कष्ट असतात तिथेच माता लक्ष्मी येत असते आणि भरभरून आशीर्वाद देत असते. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.